विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी हुतात्मा स्मृती मंदिराच्या पार्किंगमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 8 या वेळेत ब्लड फॉर बाबासाहेब अर्थात माझे रक्त बाबासाहेबांसाठी या अंतर्गत हुतात्मा स्मृती मंदिराच्या पार्किंगमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्वांनी या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
सोलापुरामध्ये आम्ही #ब्लडफॉरबाबासाहेब या अंतर्गत शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर हुतात्मा स्मृती मंदिराच्या पार्किंगमध्ये सकाळी 8 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी रक्तदान करणं यासारखी दुसरी कुठली चांगली गोष्ट नसेल असं मला वाटतं. आपण हे जे रक्तदान करणार आहोत ते सिव्हिल हॉस्पिटलच्या रक्तपेढीला दिलं जाणार आहे, ज्यामुळं गोरगरीब रुग्णांचे प्राण वाचणार आहेत. आपण रक्तदान करत असताना नेहमी शासकीय रक्तपेढीला म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या रक्तपेढीला करावं असं मी आवाहन करतो.